अरे या चोराचं करायचं काय? अरे कोंबडी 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 चोराचं करायचं काय? अरे या नाऱ्याचं करायचं काय? कोंबडी चोराचं करायचं काय? अरे कोंबडी चोराचं करायचं काय?
डोकं वर पाय.
राण्याचा, हिंदू धर्माचा अपमान करणाऱ्या नारायण राण्याचा, अरे कोंबडी चोराचा, नारायण राण्याचा.
धिक्कार असो.
आम्ही पहिलं सुद्धा सांगितलेलं होतं की भारतीय जनता पक्षाचा हा पॉलिटिकल इव्हेंट आहे, त्याला हिंदू संस्कृती आणि हिंदू धर्माशी काही घेणं देणं नाही. जे मनात होतं ते ओठात नारायण राणेंच्या आलं. शंकराचार्यांचं काय योगदान हिंदू धर्मासाठी असं जे वाक्यप्रचार जे नारायण राणेंनी केलं त्याचा congress पक्ष धिक्कार करतो. आम्ही पहिलेही सांगितलं होतं, प्रभू रामाची जी अ, आमच्या राम मंदिराचा विषय आहे तो आमच्या भावनेचा आहे, आमच्या श्रद्धेचा आहे, आदराचा आहे. पण हे एक पॉलिटिकल इव्हेंट करून आज तिथपर्यंतच भारतीय जनता पक्ष थांबली नाही, तर शंकराचार्यांबद्दल सुद्धा अवमानकारक शब्द वापरण्याची हिंमत झाली की या शंकराचार्यांना काय कळतंय या राम मंदिराबद्दल, त्यांना हिंदू धर्माबद्दल काय योगदान आहे, सगळं योगदान हिंदू धर्माबद्दल भारतीय जनता पक्षाने ठेका घेतलाय का, असा प्रश्न येतो. म्हणून आम्ही श्रद्धेसाठी आमचा धर्म आहे, कोणत्या राजकारणासाठी नाही. पण भारतीय जनता पक्षाचं पितळ आज उघडं पडलं. ज्या पद्धतीने आज ते शंकराचार्यांबद्दल सुद्धा बोलतात, उद्या फक्त तिथं भारतीय जनता पक्षाने बोलवलेलीच लोकांना आमंत्रित असतील असं चित्र तिथं निर्माण होतं.